भयकथा, शेवटचा प्रवासी. रात्रीचे दीड वाजले होते. गडद धुके आणि रस्त्यावर अंधाराची चादर पसरलेली होती. कोकणातल्या घनदाट जंगलातून जाणाऱ्या एका जुनाट एस टी बसचा आवाज त्या शांततेला चिरून टाकत होता. ही बस मालवणहून रत्नागिरीला जाणारी शेवटची फेरी होती. बसमध्ये केवळ चारच प्रवासी होते, एक म्हातारा, एक तरुण जोडपं आणि एक कॉलेजमधला विद्यार्थी. कंडक्टर गणपत आणि ड्रायव्हर राऊत हे दोघं बस चालवत होते. बस उंचसखल रस्त्यांवरून जात असताना अचानकच समोर एक बाई दिसली. पांढऱ्या साडीतली, केस सुटलेली आणि डोकं किंचित वाकलेलं. राऊतने पटकन ब्रेक दाबले. काय र, रात्रीच्या वेळी कोण बाई रस्त्यात उभी आहे? तो कुजबुजला. गणपत उतरून गेला आणि त्या बाईकडे गेला. ती काहीच बोलत नव्हती, फक्त हात दाखवत होती, पुढं जायचंय असं वाटत होतं. बसा हो आत, गणपत म्हणाला. ती हळूहळू चढली, पण चढतानाही तिच्या पावलांचा आवाज झाला नाही. बसमधले सगळे शांत होते, पण एक विचित्र थंडी आत पसरली होती. तेव्हापासून प्रत्येकजण अस्वस्थ झाला. जसजशी बस पुढे जात होती, तसं वातावरण जड होत होतं. अचानक त्या म्हाताऱ्याने त्या बाईकडे पाहून ओरडलं, ही ही तीच आहे, जी आमच्या गावातून हरवली होती. ती मेलीय, शंभर टक्के मेलीय. सगळे दचकलं. बाई काहीच बोलत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर ना भाव, ना हालचाल. ती फक्त सरळ समोर पाहत होती. तरुण जोडपं एकमेकांच्या मिठीत सावरलं. विद्यार्थी कंपकंपत खिडकीतून बाहेर पाहत होता, पण बाहेर फक्त अंधार होता, एवढा की आपली सावलीही दिसू शकत नव्हती. तुला काय माहिती आहे? राऊतने विचारलं त्या म्हाताऱ्याला. दहा वर्षांपूर्वी याच मार्गावर एका बाईचा मृत्यू झाला. ती रात्रभर प्रवास करत राहायची, पण ती कुठेच उतरायची नाही. मग बस रिकामी का होईना, तरीही ती मागच्या सीटवर बसलेली दिसायची. अचानक बसच्या मागच्या भागातून एक किंचाळी ऐकू आली. सगळ्यांनी मागं पाहिलं, ती बाई गायब होती. गणपत आणि राऊत धावत मागं गेले, पण तिथे फक्त ओलसर जागा आणि एक वास, काहीतरी सडलेल्या मांसासारखा. सगळे घाबरले. राऊतने बस थांबवली आणि सगळ्यांनी बाहेर होऊन श्वास घेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात एका प्रवाशाने मागे पाहिलं, ती बाई पुन्हा उभी होती, यावेळी रस्त्याच्या मधोमध. चालू कर बस, लवकर! सगळे किंचाळले. बस वेड्यासारखी पुढे पळवली गेली. ड्रायव्हरच्या डोक्याला घाम फुटला होता. पण आता स्टिअरिंग व्हील हलत नव्हतं, ब्रेक लागत नव्हते आणि आरशात ती बाई दिसत होती. तिचे डोळे रक्ताळलेले, चेहरा ओरबाडलेला आणि तोंडातून हसू येत होतं, भीतीदायक, मृत हसू. गणपतने देवाचं नाव घेत खिडकीतून पाण्याची बाटली उचलली आणि बसमध्ये सर्वत्र शिंपडलं. बस थांबली. सकाळ झाली. जेव्हा पोलीस आले, त्यांना एक रिकामी बस सापडली, फक्त शेवटच्या सीटवर एक पांढऱ्या साडीतलं भिजलेलं शव. आजही कोकणातल्या त्या घाटात शेवटच्या फेरीत बसून कोणी प्रवास करत असेल, तर एक प्रवासी जास्तच असतो. तो शेवटचा प्रवासी, जो कुठेच उतरत नाही. कोकणातल्या त्या रस्त्यावर ती झाडांनी वेढलेली, रात्रभर धुके घेऊन येणारी वळणं अजूनही शांत होती, पण त्या रात्रीच्या घटनेमुळे सगळ्या परिसरात खळबळ उडाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी बसच्या ड्रायव्हर राऊत आणि कंडक्टर गणपतचा काहीही थांगपत्ता लागला नव्हता. पोलिसांनी बस शोधली खरी, पण ती बस रिकामी होती आणि त्यात शेवटच्या सीटवर ठेवलेला तो मृतदेह, कोणताही ओळखपत्र नव्हतं.
त्याचे डोळे उघडे, केस भिजलेले आणि शरीर अजूनही थंडगार होतं. गावातल्या पोलीस स्टेशनमध्ये तातडीची बैठक झाली. एक म्हातारा पोलीस, साळवी साहेब, यांनी मुद्दामहून एका जुना केसफाईल उघडली. ही पुन्हा तीच आहे, ते म्हणाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ही बाई हरवली होती. तिने आत्महत्या केली असावी असं मानलं गेलं, पण कुठेच तिचं शव सापडलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी स्थानिक एस टी डेपोमध्ये एक नवीन ड्रायव्हर आलं, नाव होतं रवी. त्याला ते मालवण ते रत्नागिरीची फेरी द्यायची होती. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं. शेवटची फेरी घेऊ नकोस, एक म्हातारी म्हणाली, ते प्रेत अजून सोडत नाही कोणी. पण रवी हसून म्हणाला, असं काही नसतं आजकाल. भूत वगैरे म्हणजे मनाचा खेळ. रात्र झाली. नवी बस, नवे प्रवासी. पण बस पुन्हा त्या रस्त्यावर पोहोचली. अंधारात, अगदी जिथे ती बाई पहिल्यांदा दिसली होती, तिथे पुन्हा एक आकृती उभी होती. रवीने बस थांबवली नाही. त्याने डोळे वळवले, पण बसचा इंजिन बंद झालं. प्रवासी घाबरले. एकाने म्हणावं, उतरव ना रे तिला, नाहीतर आपण सगळे फसलो. रवी संतापला, पण जेव्हा त्याने मागे पाहिलं, ती बाई आता बसमध्ये होती, अगदी मागच्या सीटवर. पण यावेळी ती फक्त बसली नव्हती, ती रडत होती. गणपतची पिशवी, ड्रायव्हर राऊतचा चष्मा आणि तोच मृतदेह तिच्या शेजारी होता. ती म्हणाली, माझं कुणीच ऐकलं नाही. मला फक्त माझं सत्य सांगायचं आहे. मी मेलं नाही, मला मारलं गेलं. सगळे सैरभैर झाले. बस मध्येच थांबली. काही प्रवाशांनी खिडकीतून उड्या मारल्या. रवीचं डोकं गरगरू लागलं. त्याने शेवटचा प्रयत्न केला, स्टिअरिंग पकडलं, पण हाताला रक्त लागलं. बस आता त्याच्या हातात नव्हती. त्या रात्रीच्या बातम्यांमध्ये एका अपघाताचं वृत्त झळकलं, रत्नागिरी घाटात बस कोसळली, पाच मृत, ड्रायव्हर गायब. आणि अजूनही, दर शुक्रवारी रात्री, जेव्हा धुके गडद होतं आणि वाऱ्याची दिशा बदलते, त्या रस्त्यावर एक बस दिसते आणि तिच्या मागच्या सीटवर ती बाई अजूनही बसलेली असते. तिचा खून. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. रत्नागिरीच्या घाटात दाट धुकं आणि सतत कोसळणारा पाऊस. काही दिवसांपासून तिथे सतत अपघात होत होते आणि विशेष म्हणजे प्रत्येक अपघातात एकच गोष्ट आढळत होती, मागच्या सीटवर ठेवलेला भिजलेला स्त्रीचा मृतदेह, ज्याला ओळखत कोणीही नव्हतं. साळवी साहेब आता निवृत्त होते, पण त्यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. त्यांनी जुन्या फाईल उघडल्या. त्यात तिचं नाव लिहिलेलं होतं, मीनाक्षी साने, वय अठ्ठावीस, पेशाने शाळा शिक्षिका, मालवणजवळच्या एका गावात राहणारी. त्या फाईलमधून पुढे एक धक्कादायक सत्य उघड झालं, मीनाक्षीच्या नवऱ्यावर आणि दिरावर तिच्या मृत्यूच्या काही आठवड्यांपूर्वी विनयभंग आणि मारहाणीचा आरोप होता. पण तिने तक्रार मागे घेतली होती, गावकऱ्यांच्या दबावामुळे. आणि मग काहीच आठवड्यांत ती अचानक गायब झाली. घरच्यांनी म्हटलं, ती रुसून माहेरी गेली. पण ती कधीच परतली नाही. साळवी साहेबांनी तातडीने त्या गावात चौकशी सुरू केली. गावात अजूनही काही वृद्धजन होते, जे त्या काळात मीनाक्षीला ओळखायचे. एका म्हाताऱ्या आजीनं सांगितलं, ती फार शांत होती. पण शेवटच्या दिवशी ती फार रडत होती. म्हणाली, मला मारून टाकतील. आणि दुसऱ्या दिवशी तिचं नाव कोणाच्याच तोंडावर नव्हतं.
साळवी साहेबांनी रेकॉर्डवरून तिच्या नवऱ्याचा शोध घेतला. तो आता पुण्याच्या एका कन्स्ट्रक्शन साईटवर सुतारकाम करत होता. साळवी त्याला भेटायला गेले. सुरुवातीला तो काहीच बोलला नाही, पण जेव्हा साळवीने मीनाक्षीचा फोटो टेबलावर ठेवला आणि विचारलं, ही अजूनही त्या घाटात दर शुक्रवारी दिसते, तेव्हा त्याचं तोंड पांढरं पडलं. थोड्याच वेळात त्याने कबुली दिली, हो, मी आणि माझ्या भावाने तिला मारलं. बसमध्ये घेऊन जात असताना ती ओरडायला लागली. म्हणून आम्ही घाटात, त्या दरडांजवळ, तिला ढकलून दिलं. पण ती गेली नाही, ती परत आली, तिचं भूत अजून मागे लागलंय. साळवीने त्वरित रत्नागिरी पोलिसांना माहिती दिली. त्या जागेचा शोध घेतला गेला जिथे मीनाक्षीला फेकलं गेलं होतं. खोदकाम केल्यावर एका जुन्या लाल साडीचे तुकडे, तिच्या बांगड्यांचे तुकडे आणि एक अर्धवट विघटित हाडांचा साचा सापडला. अखेर तिचा आत्मा सत्यासाठी रडत होता. त्याच रात्री, म्हणजे मीनाक्षीच्या मृत्यूला बरोबर दहा वर्ष पूर्ण होणार होती. साळवी साहेब, गावातील काही बायका आणि एका स्त्री पुरोहिताने मिळून त्या जागेवर तिला सत्य न्याय मिळवून दिला. विधिविधानाने तिचं अंतिम संस्कार करण्यात आले. त्या रात्री शेवटच्या फेरीत मालवणहून रत्नागिरीला जाणारी बस पुन्हा गेली, पण यावेळी मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. ना रक्त, ना धुके, फक्त एक सुगंध, मोगऱ्याच्या फुलांचा. मीनाक्षीचं भूत शांत झालं, पण घाट अजूनही गूढ आहे. कारण जेव्हा एखाद्याचं सत्य गाडलं जातं, तेव्हा सावल्या परत येतात.